चांगल्या गोष्टींच्या मागे कोणीच जात नाही, वाईटाच्या मागे मात्र सगळेच जातात. दारूच्या दुकानावर माणूस स्वतःहून चालत जातो, दूधवाल्याला मात्र घरोघरी फिरावं लागतं. एवढं करून आपण त्याला विचारतो,
दुधात पाणी नाही रे मिक्स केलं?
दारूत मात्र माणूस स्वतःहून पाणी मिक्स करून घेतो. सत्य सांगणारं वर्तमानपत्र आपण कोपऱ्यात फेकून देतो आणि खोटे मेसेज मात्र आपण मोबाईल हातात घेऊन फॉरवर्ड करतो. सट्टा खेळून, बेटिंग करून, जुगार खेळून लोक पैसे हारायला तयार असतात, पण मात्र कष्ट करून लोक पैसे कमवायला तयार नसतात. अश्लील गाणी लोक आवडीने ऐकून ऐकून पाठ करतील,
तेरी माँ की, मेरे बाप की, मेरे बाप की, तेरी माँ की, सबकी मार दूंगा.
पण मात्र श्लोकांची, कवितांची पुस्तकं हातात घ्यायला सुद्धा त्यांना जड जाईल.
तुला माहिती का अक्षय, पवन वाया गेला, सिगरेट ओढत होता आत्ता.
अशाच प्रकारे माणूस समोरच्या माणसाची वाईट गोष्ट बघून लगेच चार चौघात चर्चा करतो, पण त्याच्या इतर अनेक चांगल्या गोष्टी मात्र दुर्लक्षित करून टाकतो.